दरम्यान शिवसेना वर्धापन दिनाच्या सभेत Uddhav Thackeray राणे बंधूंवर नाव न घेता जोरदार टीका केली होती. उंची पेंग्विनची, आवाज कोंबडीचा आणि चाल बदकाची अशी ही टीका होती. तर त्यावरती आता भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका केली आहे.
पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं, बटेंगे तो कटेंगे, मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तुझा जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की, एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय.
ही जर आमची आई आजी म्हणते ती गोष्ट खरी असेल तर बाळासाहेब स्वर्गातून बघत असतील तर तेव्हा त्यांच्या मनाला किती वेदना होत असतील की माझ्या पोटी मुळाच्या पोटी किरसोनी, आपल्याकडे गावाकडे म्हण आहे, अशा पद्धतीचा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आलाय. हिंदुत्वावरती आज इतकं मोठं वातावरण देशभर तयार झालेलं आहे आणि त्यांचा सर्वांचा आदर्श बाळासाहेब असताना त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं दुर्दैवी बोलणं हे खरं तर त्यांना शोभणारं नाही. त्यांनी आता मताच्या राजकारणासाठी या दाड्या कुरवाळणं बंद करावं, लांगून चालन करणं बंद करावं, हेच आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे.